हॅलो नमस्कार. तर आज आपण बघणार आहेत गणपती बाप्पासाठी गोडाचा पदार्थ बनवणार आहे, ते आहेत गुलाबजाम. तर एक रेडीमेड पाकिट आहे गुलाबजामचं आणि हे अर्धा किलोचं आहे. तर आता एक अर्धा किलोचे गुलाबजाम बनवणार आहे. तर एक कट करून यातलं पीठ आता काढून घेऊया पाकिटमधले. तर याच्यामध्ये हे दुधामध्ये मळायचं आहे हे पीठ. आता असं गिठुळ्या गिठुळ्या पूर्ण एकजीव करून घेते आणि याच्यामध्ये आता लागेल तसं दूध टाकून मळून घेते हे व्यवस्थित. असं छान आता व्यवस्थित मळून घेते पीठ. जसं दूध लागेल तसं वरनं टाकायचं आहे. तर मी पूर्ण असं याच्यामध्ये आता हे दुधामध्येच मळून घेतलेलं आहे आणि एक गोळा असं करून ठेवलेलं आहे, बघू शकताय. आणि याला एक 10 मिनिट मुरण्यासाठी ठेवले आणि याचे आता गुलाबजाम करून घेते. तर गोल गुलाबजाम करण्याऐवजी मी लांबट आकाराचे केलेले आहेत गुलाबजाम, बघू शकताय. या पद्धतीने असे लांब लांब थोडंसं असे गुलाबजाम केलेले आहेत हे. तर अशा पद्धतीने पूर्ण आता मी करून घेते. तर आता इकडे मी पाक करून घेऊया. तर दोन मोठी वाट्या साखर आहे आणि 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता याला एकदम असं मोठ्या आचेवर उकळी आणायची आणि आपल्याला याचा पाक करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा दाटसर पाक करायचा आहे. आणि याच्यामध्ये आता मी 1 चमच दूध घालणार आहे. तर दूध घातल्यानं काय होते, तर पूर्ण अशी पाकावरची मळी निघून येते. तर पूर्ण असं मळी घाण असते ते वर येते. तर दूध घालायचं 1 चमचभर आणि असे हे घाण आता पूर्ण निघालेलं आहे पाकातलं, बघू शकताय. हे पूर्ण असं घाण निघालेलं आहे. तर दुधामुळे पूर्ण पाकावरचं घाण निघून जाते. पाक पण होतच आलं आहे, छान व्यवस्थित पाक पण झालेला आहे दाटसर एक तारी पाक. तर आता गुलाबजाम इकडे तळून घेऊया. तर तेल छान तापलेलं आहे. तर आता गॅस स्लो केलेला आहे, एकदम मिडियम गॅस केलेला आहे. तर मिडियम गॅसवर आता गुलाबजाम तळून घेते मी. छानसा असा कलर येईपर्यंत, कलर आला की काढायचा आहे, बघू शकताय. छान असा कलर आलेला आहे. आता याला छान व्यवस्थित तळल्या गेलेले आहेत. तर एका प्लेटमध्ये आता काढून घेते. याच पद्धतीने आता पूर्ण गुलाबजाम मी तळून घेते, बघू शकताय. छान आता व्यवस्थित असं पूर्ण गुलाबजाम याच पद्धतीने तळून घेते. पण जास्त असं मी जाडसर ठेवलेले आहेत, मोठे मोठे बनवले, छोटे एकदम नाही बनवले. तर हे पण असं छान दिसते जाड गुलाबजाम पण. पूर्ण गुलाबजाम आता तळून घेतलेले आहेत, बघू शकताय आता. तर एक अर्धा किलोमध्ये एवढे गुलाबजाम झालेले आहेत माझे. तर आता हे इकडं पाक केलेलं आहे. तर पाक पण कोमटच आहे, थंड नाही, तर कोमटच असतानाच टाकायचं आहे. याच्यामध्ये गुलाबजाम सोडायचे आहे. तर पूर्ण असं गुलाबजाम पाकामध्ये मी सोडून घेते. आपण तळून लगेच टाकलं तरी पाकामध्ये चालते, पण मी नाही टाकले, काढून घेतले. नंतर याच्यामध्ये आता पाकामध्ये ठेवलेले आहेत. तर पूर्ण पाक ते शोषून घेते गुलाबजाम.
असं पूर्ण एक ह्याच्यामध्ये आता 15 मिनिट भिजण्यासाठी ठेवलेले आहेत मुरण्यासाठी. तर आता गुलाबजाम आपले लुसलुशीत झालेले आहेत, पूर्ण पाक शोषून घेतलेला आहे गुलाबजामने. बघू शकताय छान असे मोठे मोठे टम्म फुगलेले आहेत, पाक शोषून घेतलेला आहे. तर वरनं पण असं थोडासा मी पाक टाकून घेते. तर खूप भारी खूप टेस्टी गणपती विशेष गुलाबजाम, काहीतरी वेगळं गोडाचा पदार्थ तयार आहे. तर आजचा प्रसाद आहे आमचा गुलाबजामचा गणपती बाप्पासाठी.